ठाकरेंच्या शिवसेनेची आणि मनसेची आज युतीची घोषणा होणार आहे. वरळी येथील एका हॉटेलमध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे आणि या पत्रकार परिषदेला दोन्ही ठाकरे बंधू संबोधित करतील आणि राजकीयदृष्ट्या आजपासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आल्याचं आपल्याला पाहायला मिळतील. आपल्यासोबत चंदूमामा वैद्य आहेत. गेल्या अनेक वर्षांची त्यांची इच्छा होती की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रित यावं, त्यासाठी त्यांनी प्रयत्न देखील केले होते. मामा, गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर तुम्ही प्रयत्न करत होतात की दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित यावे. अनेक तुमचे प्रयत्न झाले, परंतु ते प्रयत्न अयशस्वी झाले. गेल्या 6 महिन्यांपासून अशा चर्चा होत होत्या. आज अखेर त्या युतीची घोषणा दोन्ही ठाकरे बंधू करतायत. काय तुमची पहिली प्रतिक्रिया, काय तुमच्या भावना आहेत?
नाही, पहिली प्रतिक्रिया म्हणजे याची देही ह्याची डोळा या दोघांना आज जी शिक्कामोर्तब होणार आहे युतीचं, हे ऐकून आणि हे बघून मला खूप समाधान वाटलं. फक्त एकच होतं की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आमची आई असती तर हा आनंद दुगणित झाला असता, पण ते एक शल्य कायम तर माझ्या मनात राहील. पण काही का असे ना, लेट बेटर दॅन नेवर. आणि ते दोघे एकत्र येत आहेत आणि आज खरंच आनंदाचा दिवस आहे आमच्या घराण्यात, कुटुंबामध्ये. आणि आज विशेष म्हणजे आमच्या मोठा भाचा बिंदू माधव ह्याचा आज वाढदिवस असतो आणि 52 साली एक त्याचा जन्म झाला होता आणि त्या दिवशी जे आनंदी वातावरण होतं की साहेबांच्या घरात पहिला मुलगा जन्माला आला आणि त्याचा वाढदिवस क्रिसमसला आला, या तो क्षण आजही मला आठवतो आहे आणि तीच पुनरुक्ती आजच्या दिवशी आनंदात सगळे आमचे कुटुंब राहतील याविषयी माझ्या मनात शंका नाही.
याच्या अगोदर तुम्ही अनेक प्रयत्न केले होते दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित यावे यासाठी. जेव्हा 2006 साली राज ठाकरे बाजूला झाले त्यानंतर अनेकांनी, तुम्हीच नाही तर अनेकांनी देखील प्रयत्न केले होते. ते प्रयत्न कुठेतरी अयशस्वी झाले. बाळासाहेब नाहीत याच्या मनात, याचं दुःख तुमच्या मनात आहे. परंतु आता आज ज्या पद्धतीने युती जाहीर होते ती याकडे कशा पद्धतीने पाहताय? आणि अनेक तुमचे प्रयत्न झाले, ते प्रयत्न यशस्वी झाले, परंतु हा प्रयत्न तुम्ही केला नाहीत, राजकीयदृष्ट्या ते एकत्रित येत आहेत.
नाही, केव्हाही मी सांगतो ना, शेवटी योग असावा लागतो. कालाय तस्मै नमः. आपण किती ठरवलं तरी वही होता है जो खुदाई मंजुरी होता है. म्हणजे असा एक क्षण आला की या दोघांना एकत्र येणं हे चा जो योग आला तोच खरा सगळ्यांना दृष्टी आनंदित आहे. माझे प्रयत्न हे राहणार आणि होतेच, पण त्याशिवाय हे क्रेडिट मी सगळ्या तमाम मराठी माणसांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला देतो. आणि असेच त्यांचं आनंदमय असं जीवन आणि राजकीय वाटचाल हो ही तुळजाभवानी चरणी माझी मनापासून प्रार्थना आहे.
जेव्हापासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार अशा चर्चा झाल्या होत्या, अनेक मुलाखती आम्ही तुमच्या घेतल्या, अनेक कार्यक्रमांना तुम्ही त्या दोन्ही ठाकरे बंधूंसोबत होतात. मग तो वरळी डोममधला कार्यक्रम असू द्या, दिवाळीचा कार्यक्रम असू द्या, गणपतीचा कार्यक्रम असू द्या, त्यावेळेस राजकीय नव्हतं, परंतु कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही होतात, आज पत्रकार परिषद होते, घोषणा होते, आज तुमचं ठाकरे बंधूंपैकी कोणाशी बोलणं झालंय का? त्यांच्याशी तुम्हाला काय बोलणं त्या संदर्भात झालंय?
नाही, आत्ताच तुम्ही यायच्या 5 मिनिटं आधी राजचा फोन आला होता की तू खास माझ्याबरोबर ये आणि तुझी उपस्थिती आम्हाला फार आनंद असेल आणि म्हणून आज खरं मी रमाधामला जाणार होतो वृद्धाश्रमामध्ये, पण ते मी आज कॅन्सल करून आज त्याच्याकडे जाऊन या ऐतिहासिक क्षणाचा आनंद घेणार आहे.
या पण दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित जरी येत असले, कौटुंबिकदृष्ट्या एकत्रित अनेक कार्यक्रमांमध्ये आले, आता आजपासून राजकीयदृष्ट्या एकत्रित येत आहेत, यश मिळेल, तुमचे आशीर्वाद काय असतील दोन्ही ठाकरे बंधूंना?
नक्कीच यश हे मिळणारच आहे त्यांना आणि माझे आशीर्वाद असून सुद्धा स्वर्गीय मीनाताई बाळासाहेब यांची सुद्धा एक नाही म्हटलं तरी त्यांचा एक वरदास्त त्यांच्या मागे आहे. त्यांची जी इच्छा आहे, त्यांची ज्या भावना आहेत त्या या दोन्ही बाच्यांबरोबर असणार. आणि शिवाय मराठी माणसाचं तर आपल्याला माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्राची जी इच्छा होती ती आज पूर्णपणे होते, यातच सगळं काही आलेलं आहे.
महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये यश मिळेल दोन्ही भावांना, कारण की 2006 नंतर पहिल्यांदा एकत्रित येत आहेत. 2014ला चर्चा होती एकत्रित येतील, 2017ला महानगरपालिकेच्या निवडणूक एकत्रित येतील चर्चा होतील, म्हणजे 2006 नंतर राज ठाकरे बाजूला गेल्यानंतर ज्या निवडणुका आल्या त्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्रित येतील अशी चर्चा असायची, पण ती चर्चा आता अखेर 20 वर्षानंतर खरी झाली. मग यश मिळेल का महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये?
नक्कीच यश मिळण्याकरता तर एकत्र आलेले आहेत आणि यश मिळण्याकरताच मराठी माणसांचा तो रेटा होता आणि तो आज त्या दोघा भावांनी मान्य केला. यामुळेच यशाला आता फार वेळ लागणार नाही आहे, यश हे त्यांच्याबरोबर असणारच आहे.
तुम्ही म्हणताय आज मी पत्रकार परिषदेला जाणार आहे, त्या अगोदर दोन्ही ठाकरे बंधू बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती अभिवादन करणार आहेत. बाळासाहेब नसल्याचं कुठेतरी दुःख तुम्ही म्हणताय की होतंय, बाळासाहेब असते तर हा क्षण आहे तो त्यांनी देखील पाहिला असता, पण स्मृतीस्थळावरती जात आहेत, याकडे कशा पद्धतीने पाहता?
नाही, नक्कीच स्मृतीकडे जाता याच्यात साहेबांना चे आशीर्वाद आणि साहेबांची एक जी भावना होती त्याला आम्ही कुठेतरी जागे आहोत या दृष्टिकोनातून आम्ही आज जाणार आहोत.
धन्यवाद मामा आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण पाहतोय की आज दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा जी आहे ते वरळीतील एका हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन होणार आहे, परंतु हा कार्यक्रम पाहताना किंवा हा क्षण पाहताना, दोन्ही ठाकरे बंधूंचा क्षण पाहताना कुठेतरी बाळासाहेब मीनाताई या हव्या होत्या अशा प्रकारचं भावना ज्या आहेत ते चंदूमामा यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अमित चिगवानसह निवृत्ती बाबर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.